मॅडम, मॅडम आके हो.
कुरेशी, मालेगाव इथून आलेल्या समीना कुरेशी यांना विनंती आहे की आपण आपली कविता सादर करावी.
मस्जिद की आबरू, यह फिक्र मंदिर के निगहबानों को भी हो. इतिहासाने वळून पाहावं असं उत्तुंग आपलं कर्तृत्व, भविष्याचीही झोळी भरावी असं उदार आपलं दातृत्व. इतिहासाचे प्राध्यापक, गाडे इतिहासतज्ज्ञ डॉक्टर नारायण भोसले सर, मी आपणाला आपल्या भावना शब्दबद्ध करण्यासाठी आमंत्रित करते. त्यांच्या मनोगतातून चला आपण घेऊया स्फूर्ती. आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी ध्वनिक्षेपक सुपूर्द करते माननीय अनवर राजन सर यांना.
आणि मुस्लिमांच्या मध्ये जर असे कोणी भेद निर्माण करत असेल, अमुक भाषा श्रेष्ठ, ही संस्कृत भाषा श्रेष्ठ, ब्राह्मणिझम, अरबी भाषा श्रेष्ठ, आमचा ब्राह्मणिझम. तेव्हा लोक भाषेच्या महत्त्वाचे मुद्दे म्हणून Muslim Marathi साहित्य संमेलन घेतोय. हे एका अर्थाने आम्ही सांगतोय की हो, ही आमची भाषा आहे, पण आम्ही मुसलमान आहोत आणि तेवढेच मुसलमान आहोत की जेवढे दुसरे कुठलेही जगातले मुसलमान असेल. आम्ही कुठल्या कमी दर्जाचे मुसलमान नाही. हे जे सगळे मुद्दे आहेत, पंथापंथामध्ये आपण केवळ बाकीचे मुद्दे बोलतो, पण आम्हाला वाटतं की बाकीच्या समाजाने आमच्याशी सहिष्णुतेने वागावं. अहिंसा, सहिष्णू हे सगळ्या धर्माचे पाय आहेत, बुनियाद आहे. आम्ही करतो का? मध्ये यवतमाळमध्ये स्नेहसंमेलन झालं आणि त्याच्यामध्ये सांगताय ते बरोबर आहे, त्यांना नाही चालणार, तेव्हा आम्ही तिसरा अध्यक्ष शोधतो. हे कणा नसलेले आपले संयोजक आणि कणा नसलेले अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य नाही सॉरी मराठी साहित्य संमेलनाचे दहशताला तेही बळी पडतायत, दहशताला आम्ही बळी पडतो. आम्हाला डबल दहशत सहन करावी लागते, हिंदुत्ववाद्यांची पण आणि आमच्या इथली जे स्वतःला फार क्लासिकल याचे मानणारे आहेत त्यांची. उर्दू भाषेमध्ये ज्यावेळी कुराणाचं भाषांतर झालं त्यावेळेचे जे धर्माधिकारी होते क्लासिकल, त्यांनी उद्गार काढले होते की इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये इतक्या पवित्र ग्रंथाचं आपण तुम्ही भाषांतर करताय, जे तुकारामाच्या वाट्याला आलं होतं ते. तेव्हा ही लढाई दुहेरी आहे, ही लढाई दुहेरी आहे. इस्लामचा अतिशय उच्च समतेचा विचार आमच्या भाषेत, आमच्या शब्दात, आमच्या नाटकात, आमच्या गाण्यात, आमच्या कव्वालीमध्ये आम्ही मांडू, तो आमचा अधिकार आहे. आणि कोणी आम्हाला गैरमुस्लिम ठरवत असेल तर तो त्यांचा आम्ही अधिकार मान्य करत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपण सगळ्यांनी गेल्या 2-2.5 वर्ष तासात एकदम शांततेनं सगळं ऐकून घेतला, त्याबद्दल तुम्हाला तुमचाही सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आहे. एक महत्त्वाची सूचना अशी आहे, आपला पहिला परिसंवाद जो आहे साहित्य व सांस्कृतिक दहशतवाद हे 3:30 वाजता जेवणानंतर सुरू होणार आहे. सगळ्यांनी इमिजिएट आपल्याला जेवायला जायचं आहे, जेवण करून इथं पुन्हा यायचं आहे. त्या साहित्य सांस्कृतिक दहशतवाद या परिसंवादाचे अध्यक्ष प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी, डॉक्टर मुस्तजीब खान, महबूब सय्यद, शुजा शाकीर, मान्य अनवर राजन, मान्य साहिल कबीर, प्राध्यापक नारायण भोसले, मुजफ्फर सय्यद आणि अली निजामुद्दीन हे सहभाग होणार आहे. त्यानंतर 5 वाजता परिसंवाद थोडंसं पहिला जो होता तो पुढं केलेला आहे. त्याचं कारण माननीय राम पुनियानी सरांचं 4 ते 5 ऑनलाईन एक त्यांचं भाषण आहे. ते संपल्यानंतर हे 1.5 तासाच्या याच्यानंतर 5 वाजता राम पुनियानी यांचा जो परिसंवाद आहे आपला स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात मुस्लिम प्रश्न वास्तव आणि अपेक्षा, ते सुरुवात होणार आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की 3:30च्या आत आपण इथं येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्या सगळ्यांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आजचा समारोपाचा म्हणजे उद्घाटनाचा समारोप झाला असं अध्यक्षांच्या वतीने मी जाहीर करतो.
मी.